नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. काल चौदा मे सायंकाळी सोलापूर असेल, सांगली असेल, सोलापूरमधील मंगळवेढा, सांगोला, सांगलीमधील जत तालुका आणि कवठेमहांकाळचा काही भाग, या भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपण पाहिलेला आहे. आजसुद्धा पंधरा मे रोजी सायंकाळी वातावरण बनून सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर असेल, उत्तर सोलापूर असेल, मंगळवेढा आणि सांगली जिल्ह्यातील तासगाव, कवठेमहांकाळचा काही भाग, जत तालुका या भागामध्ये वादळी वाऱ्यासहित विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट अशा स्वरूपाचा मुसळधार पाऊस येण्याची शक्यता अनेक मॉडेल आपणाला दाखवत आहेत. तसेच सोळा, सतरा आणि अठरा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रभर नाही, पण सांगली आणि सोलापूर जिल्ह्याचा काही भाग पावसाळी वातावरण दिसून येत आहे. तसेच मान्सूनवर सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत, तर तो पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरचा दररोज हवामानाचा अंदाज पाहत राहा. अजून चॅनलला कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि त्यामध्ये आपले प्रश्न आपण विचारू शकता. हवामान अंदाज पाहण्यासाठी दररोजचा आपला व्हिडिओ पाहत राहा आणि सर्व शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून त्यांना हा अंदाज पाहून आपलं पुढील नियोजन करता येईल. धन्यवाद.